साक्षी,
हं?
काय होईल रडायला?
काय नाही.
हा,
काय नाही.
मी का असं झोपलंय?
त्याला मी कावलंय.
कावली
हं.
चिकू, काय झालंय?
आंटी कावली.
आंटी कावली
हं.
का? का आणि तुला काय होईल रडायला? ह्याला कावली, तू रडायला लागलीस, काय झालं? ती गप्पी बसलाय. हा
त्यानं मारले माझ्या पोटात लात.
कवा?
आता.
होय ना, आंटीच्या पोटात लाथ मारली का?
मी खेळायलो होतो तर आले.
कुठं आली?
अं, मी खेळायलो तर अशी.
मग तुला किती वेळ सांगितलंय आंटी पशी यायची नाही, आंटीच्या पोटात बाळ आहे म्हणून. हा होय, तुला किती वेळ सांगतोय
अं, मी मी साईडला खेळायलो होतो.
आणि तुला बी कळत नाही का? पोरगं इथं खेळायला लागलंय.
काय त्याला सांगितलेलं माझ्या पोटाला लागन म्हणून, तरी त्यानं गेलं नाही, इथंच उड्या हाणत खेळायलाय.
हा, काय बोलतीस?
मी मी झोपलेले इथं तर हाणलं पोटावर लात घातली.
पण तुला कळत नाही का ते लेकरू इथं खेळायला लागलं या? चेष्टा वाटत काय तुम्हाला?
मग मी झोपलेले की
हा, चेष् चेष्टा वाटत का ह्याची बी?
झोपलेले मग त्यानं हाणलं पोटात लात.
काय झालं का साक्षी?
हा, हे काय पोरा कोण बसली लात पोटामध्ये?
काय झाले? हो चिकू, लाथ हाणली का?
हा?
हा होय, लात आणली का?
हम्म.
हा
खेळायलो तर लात लागली.
खेळा.
हा.
काय तुला पटतंय? तुला किती वेळ सांगितलंय आंटी पशी जात जाऊ नको म्हणून, बाळ आहे आंटीच्या पोटात.
तीच आले.
काय तुला पटतंय? या तिच्या आली बोलतो अजून. हिरडा नाही काय तुला काय पाहिजे का? हिथं झोपलीच, लेकरू इथे खेळायला लागलं या.
मग मला झोप लागलेली किंवा
हा,
भाऊ कुठे लागले? काय झाले? कुठे चुकायले?
मग इथंच आणलंय पोटातच.
कसं क- कसं आणली का? झोपली होतीस खाली?
हा झोपलेले.
काय उडी हाणली का त्याने?
हो.
होय,
मग तुला म्हणलं होतं की साक्षी, मी बी लेकर खेळाय जरा बाजूला हे करी जा, जरा उठून हे पाय लांबव जरा, तशी तू बस नको पालत्या मांड्या घालून.
आ.
काय तुम्हाला पटत आहे?
हो.
हं, रडू नको, रडण्यानं काय होत नाही.
दुखायले पोट.
आणि त्याला काय त्याच्या कोण काय काय रुसायला यायला का तुला? रुसायला लागला काय झालं तुझ्या मनासारखं? होय ना?
काय झोपायला लागलास? तुला थोडं तरी करायला पाहिजे. तुला किती वेळ सांगतो मी आंटी पशी जात जाऊ नको, आंटीच्या पोटात बाळ आहे. आज
मी खेळायलो होतो, ते ते झोपली होती.
कुठं
इथं.
हिला बी नाही हा काय क तो हिला क- ही बघ ना, तो ती कसं सांगते
मग तिला म्हणलं बघा लेकर खेळताना ही झोप जाऊ नको, तशी जरा बसत जा.
रडत बसती पुन्हा जवा तवा तसं करते या.
आता एवढा टाइम झाला, आता कुठं नाही दवाखान्यात ही तरी.
काय बुवा काय दवाखान्यात नेऊन असं हिला काय पाहिजे. आता हिथं झोपली हा, हिथं उड्या हाणायला दोन तीन, त्याच्यापाशी काय झोपायचे?
मी झोपलेले हो आधी.
लेकरू खेळा आधी बी झोपलीस, मग लेकरू आलं तुला कळत नाही का?
पुन्हा पुन्हा आले.
त्याला त्याच्याकडे काय चुकी, तुला कळाय पाहिजे ना.
लय दुखायले का?
हं.
नाही तू काय का कसं लागली पोटात लाट उड्या मारताना का?
हं, मी झोपलेले इथे ह्यानं असंच पाय दिला पोटावरच.
का बरं वाटत नाही का जरा?
दुखायले पोटातले.
काय बी आधी का आणते रे बाबा राशीला.
अधिकच सारखं दुखायले का लय?
ए जा आता तिकडे जा, आता लय मारेन जा पळ.
तर काय करावं आता?
आज इथं आणते पशी येऊ नको.
त्याला काय लेकराला खेळत असेल हे बी झोपायचं नसते बसायचं.
तिला बी पाहिजे ना, कळाय पाहिजे थोडं तरी.
आता बारकुले आहे ते लेकर खेळत असते तर.
पोर हा ती काय तेवढे हा मग त्यालाच मार, हिला पण कळाय पाहिजे थोडं. ते लय हुशार आहे पोरग, ते नाही काय करीत. ते आता चुकून लागली असेल उडी मारताना
गप्पा आता रडू नको, काय करावं आता?
रडत ती अजून. काय
पाणी देऊ का आणून?
पाणी देते लहान हा बाबा दाखव मोठ्यानं लाल बसली काय? काय गपची बसती.
बघायचं सोडून कावायला तुम्ही बे.
चांगला आहे बाबा माणूस, काय काय करीन काय.
ते पाणी थोडं
ही झालं की ती, ती झालं की ती, तुमचं काय ना काय काय ना काय निघायच लागलंय मधी.
ते.
इथनी किरडत बसती, काय बी काय नडत बसाय अगदी.
पण हिला म्हणता म्हणते बघा झोप, लेकर खेळायला झोप जाऊन कुठून दमानं पी जरा.
चांगलं आहे बाबा, तर थोडं तरी करायला पाहिजे हिला.
बरं इड बरं सध्या मी तिला लय म्हणते बघा दमाने चल बाई जरा काम सगळं करू दे ना तिला, करते माझे मी काम ही.
ते पोरगा ती काय ते म्हणताय ना, मी खेळायला होतो ते आ- अलीकडे आली म्हणतोय.
हम्म ते इकडल्या अंगावर व्हायले असेल,
हा
इकडल्या अंगावर व्हायले की ते हाणले असेल त्यांना उडी इकडून. आताच तरी म्हणलं होतं साक्षी जरा हे
काय बाई लय दुखायला असलं तर सांगू ग, नको का आणखीन काय कुठं
जायचं दवाखान्यात? होय जायचं साक्षी, जायचं
दुखायलंय पोटात.
जायचं का मग दवाखान्यात? हा
दुखायला
हो.
अवघड आहे.
उठून तरी हिंड थोडं, चल बरं हाताला धरते.
उठ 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 हिंड बाहेर नाही का
हा
नग.
काय ना ग म्हणते ते पोर रडायला का नाही बारक त्याला दाबली आलेली
गेल रडत ती, गेलं बाहेर.
गेला का ती काय ती म्हणाल त्याच्याकडून का तू- ती बारक आहे का त्याला काय करत असते.
हम्म.
आपण शहाणे माणसं आहोत, ती खेळत इथं तर आपण थोडं हे करायचंच. हा लेकरू आहे बाबा, लेकरू खेळत खेळत ला येईल आपल्याकडं.
हिला बी कळत नाही म्हणून हिला बी सांगते बरं का मी, त्या लेकरायच्या हे जरा बाजूला बसत जाते, कळत नसतंय लेकरायला हे म्हणून तिच्या बी ध्यानात नाही राहत.
टाक नाही झोपत या हिला काय लेकरू आलंय जवळ, लेकराकडून लागन हिला कळायला पाहिजे थोडं तरी आहे का ना. आता तर किती दिवस दवाखान्यात जाऊन किती दिवस झाले?
हम्म, दोन तीन दिवस झाले की, दोन चार दिवसातच लगेच अजून ते डॉक्टर बी म्हणते.
तीन दिवस झाले नाही जाऊ शकत तर
हम्म.
ती जास्त लागत असते का पोटात लागत लागली म्हणजे काय झालं तर म्हणा बरं वाईट.
हा
हिला काय पाहिजे, ते लेकरू बार काय त्या काय काय चुकी आहे तो काय का कशी बघत त्याच
हा बघते अजून रागानं बघितले सारखं रडते अजून.
ते चांगलं सांगितलं की खोटं वाटत आहे आपण.
हा
ते नियंत्रण लेकरू असते ग, त्याला काय कळत नसते.
च्या द्यायच्या करून उलट.
नग.
न ग म्हणती काय ब्याधी काय बाबा. हा हा माझाही पाय आहे ना झाला मला आकडा आहे.
कुठं इकडंच लागली का पायाला बी त्याच्या एवढं मोठं लागलंय, त्याला उठाय बसाय नाही.
त्यांचा कालवा बघून मी आलो मध्ये, म्हणलं त्या पोराला काहीतरी फसकल ती, म्हणून मी म्हणलं काय झालं काय नाही म्हणून बघावं म्हणलं.
हा
फसकाय लागली
जा बरं, झ- झोपू द्या थोडं.
हा, झोपायचंच आहे सारखं.
झोपायचं ते आता पोराला फसकली वरडून.
हम्म.
म्हणून मी म्हणलं काय ह्याचा आवाज आलाय, म्हणून म्हणलं काय झालं ह्यांचं म्हणून बघावं.
चल बाहेर बाहेर थोडं चल हळूहळू जरा, म्हणजे जरा ते लागलेलं असलं तर ज- जरा हालचाल होईल पोटात थोडीशी. हो पोटात हालचाल होईल जरा चालल्यावर थोडी, एकीकडे जर लागलेलं असलं तर थोडं.
उ- उतर उतर हळू. हिचं कसं होईल काय माहिती बाबा, डिलिव्हरी टाकतो मला तर टेन्शन
चल बरं, मला तर लाईट रातभर त्याचं टेन्शन यायला बाबा निळभर बी.
काय तर.
तरी सारखं म्हणते बाई काम करू नको, हे करू नको, ते करू नको.
अग पण लेकरू खेळायला लागले इथं त्याला कळत आहे होय बारक्याला.
हळूच ये, उठाय म्हणून धरते हातात धरी
हळून हळून भात भाता कोणत्या बी गोष्टीला भात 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 करती, असं उडी हाणल्या म्हणून ती चालती.
दमाना. हा
ह्याच्या उतरत आणि हे जरा दमाने चालायचं.
दमाने उतरायचं जरा आता. हो हो झेपत नसते अंग ही तरी. चल बाहेर जरा
काय ना काय आधी कसं आहे बाबा. दाखव इकडे बघ, ए इकडे न- चालायचं का वाटायला का बरं थोडं?
हळूहळू चल जरा.
हा हा वाटायला बरं.
नाही, दुखायले.
हा
इथे सफाई झोप जरा म्हणून असं इकडे इकडे करत नाही तर. इथे इथे खाली बस जरा, सफाईला इकडे इकडे मांडी घालून बस खाली. अलीकडे काय पायऱ्यावर पायऱ्यावर नको बस, इथं खाली बस.
हा, नको गाय.
हो जा जा, चला चला नाही केलं पाहिजे, जा.
चल चल. चल थोडं हळूहळू बस नको तरी पायरीवर अजून उठ.
जा, उठ, बस नको, बस नको, जा.
उठ बरं.
जा, काय नाही होत, जा. लागली आता त्याच्याकडून चुकून काय अवघड काय बी आधी कुठं नाही आणता तुम्ही राशन. जा चला.
दमाने चल जरा.
जा मा. पोरीला तर काय थोडं सुद्धा कळत नाही बाबा ह्या, काय ना काय काय ना. चला बिया चांगलं, हा चल.